घर जे आहे म्हणताय तुम्ही ते अ, कोणाच्या स्वखर्चाचं आहे? म्हणजे जर ते अ, पतीने कमवलेली संपत्ती असेल आणि पत्नीने अ, सं कमवलेली संपत्ती असेल याच्यामध्ये फरक असतो. जर पत्नीने कमवलेली संपत्ती असेल तर डेफिनेटली त्या पत्नीला मिळणार आणि जर पतीने जर संपत्ती कमवलेली असेल तर पती पत्नी नांदत नाही या बेसवर परत ती संपत्ती मागू शकतो, कारण पत्नीला पतीचा संपत्तीमध्ये अधिकार नाही, कायद्याने काही अधिकार नाही, पत्नीला पतीच्या संपत्ती मागण्याचा अधिकार नाही. त्यामुळे ती केस टाकता येईल आणि ते घर परत मिळू शकतं, पण ते अर्निंग जे आहे ते पत्नीची नसली पाहिजे, पतीची असली पाहिजे. ओके जाधव दादा. आणि संदीप दादा म्हणतायत सी सी लाईक करा, कमेंट करा. शैलजाताई म्हणतात सोम दादा पुरुष हक्क समितीला भेट द्या. पुरुष हक्क समिती आपल्याकडेच आहे शैलजाताई, मी सदस्य आहे पुरुष हक्क समितीचा. ओके. आणि दत्तात्रय दादा म्हणतात पाकिस्तानचे पंतप्रधान पंतप्रधान शाहबाज शरीफ आहे. आणि सोमदादा म्हणतात सीमाताई बोलत नाहीत का तरी. आणि दत्तात्रय दादा म्हणतात सोमा दादा आपल्या ग्रुपवरती महिला जास्त आहे. आणि मच्छिंद्र दादा म्हणतात हो ना ताई, आता मी पण विचार करतोय की डायरेक्ट अमेरिका फिरून यावं मग. आणि सीमाताई म्हणतात ओके बाय सर्वांना. सर्वताई दादा गुड नाईट. आणि सोमा दादा म्हणतात दत्तात्रय दादा आपले सहज विचारत आहे मी, माझे लग्न झाले की नाही हो, पुढचा विचार करत आहे हो मी. आणि शैलजाताई म्हणतात हो का दादा, खूप छान. आणि दत्तात्रय दादा म्हणतात ओके दादा. पती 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 हयात असताना कुठल्याही विवाहित स्त्रीला संपत्तीवर अधिकार दाखवता येत नाही, पण विधवा पत्नीला तिला तो अधिकार मिळतो संपत्तीचा. मला हेच सांगायचं आहे सोमदादा. आणि संदीप दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. संदीप दादा जय हरी विठ्ठल, श्री स्वामी समर्थ. शर्यत आहे म्हणतात मग दाजी लोकांची काळजी मिटली दादा. हो काळजी मिटली, डेफिनेटली मिटली. कारण पत्नीला अं, भावाच्या इस्टेटीमध्ये हक्क आहे मागण्याचा. वडिलांना पण ते मागू शकत नाही, मुलगी वडिलांना मागू शकत नाही, नवऱ्याला मागू शकत नाही. कमेंट करा आणि लाईव्ह बंद करायचे असेल तर बाय.